श्री शिवाजी भीमा ढोकरे एक दिलखुलास व्यक्तिमत्व, मूळगाव कोठे खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. यांचा जन्म 5 जून 1967 रोजी छोट्याशा खेडेगावात झाला. त्यांनी पहिली ते चौथी शिक्षण आपल्या मूळ गावी कोठे खुर्द या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेत घेतलं. त्यानंतर पाचवी ते दहावी शिक्षणासाठी ते आपल्या मामाच्या गावी वरुडी पठार या ठिकाणी गेले. त्यानंतर त्यांनी वरुडी पठार ते सारोळे पठार पायी प्रवास करून पाचवी ते दहावी शिक्षण उत्तमरित्या पार पाडलं. दहावीला उत्कृष्ट गुण मिळाल्यानं ते त्यांच्या वडिलांकडे परेल विलेज मुंबई या ठिकाणी शिक्षणासाठी आले. त्यानंतर त्यांनी एक वर्षांचा ITI carpenter हा कोर्स केला. ITI करून मुंबई महानगरपालिकेमध्ये 2 वर्षांची अप्रेंटिसशिप NCVT चांगल्या मार्गानं उत्तीर्ण होऊन दिनांक 7 एप्रिल 1989 रोजी मुंबई महानगरपालिका कार्यकारी अभियंता येथील दादर पंपिंग इथं कायमस्वरूपी पदावर रुजू झाले. जवळजवळ आतापर्यंत 36 वर्ष 2 महिने निष्कलंक सेवा त्यांनी केली. सौ संगीता यांच्यासोबत 10 एप्रिल 1988ला श्री शिवाजी ढोकरे यांचा विवाह संपन्न झाला. जीवनातील अनेक चढउतारांवर मात करून यशस्वीरित्या कुटुंबाची जबाबदारी सांभाळली. त्यांच्या कुटुंबामध्ये पत्नी संगीता शिवाजी ढोकरे, सौ सोनाली पोपट शेळके व चिरंजीव आकाश व सौ दीपाली विजय बडे तसंच सून सौ सीमा आकाश ढोकरे असा परिवार आहे. तीनही मुलांना उच्च शिक्षण देऊन तिन्ही मुलं आपापल्या ठिकाणी वेल सेटल आहेत. शिवाजी दादा ढोकरे यांचं ठाणे या ठिकाणी स्वतःचं निवासस्थान आहे. त्याचप्रमाणे कोठे खुर्द गावातील एकत्रित असलेलं कुटुंब, वडील श्री भीमा ब्रह्माजी ढोकरे, श्री शंकर ढोकरे, श्री संजय ढोकरे, श्री भरत ढोकरे अशी एकत्रित चारी भावांचं कुटुंब जोपासून आज एक आगळा वेगळा आदर्श कोठे खुर्द गावामध्ये ठेवलाय. श्री शिवाजी भीमा ढोकरे मुंबई महानगरपालिकेतील जन्मनोंदणी कारकून या पदावर सार्वजनिक आरोग्य विभागात वैद्यकीय अधिकारी F उत्तर विभाग माटुंगा इथे नियम वयोमानानुसार 58व्या वर्षी सेवा कार्यकाळ 36 वर्ष 2 महिने इतकी प्रदीर्घ सेवा करून दिनांक 30 जून 2025 रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यांनी जीवनात सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात असंख्य माणसं जोडली. माणसं जोडत असताना त्यांनी आपल्या गावातील मुंबईकर रहिवासी यांचं मुंबईकर मंडळ या मुंबई नगरीमध्ये स्थापन केलं आणि सर्वांना सोबत घेऊन त्याचप्रमाणे आपल्या गावातील मातृभूमी विकास फाउंडेशनच्या माध्यमातून शाळा उभारण्यासाठी योगदान आणि सहकार्य केलं, तसंच अनेक सामाजिक कामं केली. असं एक दिलदार व्यक्तिमत्व आज मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातून वयाच्या 58व्या वर्षी सेवानिवृत्त होत आहे. म्हणूनच सेवानिवृत्तीच्या आपणास लाख लाख शुभेच्छा. आपले आयुष्य निरोगी, सुखाचे आणि समाधानाचे जावो हीच सदिच्छा. शुभेच्छुक सहकारी अधिकारी कर्मचारी वृंद, मुंबईकर मंडळी, खांडकेद्रा कोठे खुर्द ग्रामस्थ, पुणेकर मंडळी, आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सोयरे आणि मित्रपरिवार.